महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
माध्यमांच्या माध्यमातून नाही ना साहेब, तुम्हाला हात जोड. आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये पेलो आंदोलन डिक्लेअर केलेचा, यर बाद अनेक आंदोलन करायचं, यर बाद अजून पिक्चर बाकी आहे. तुम्हाला विनंती आहे, बंजारा बांधवांसाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर काढावा, अन्यथा मी तुमच्या माध्यमातून या महाराष्ट्र शासनाला इशारा देतोय, मराठवाड्यामध्ये सतरा सप्टेंबर.
कशासाठी हेच मुळात सरकारनं बघायला पाहिजे. रस्ता रोको करण्याची वेळ का काय येते बंजारा समाजावरती, हेच मुळात सरकारनं बघायला पाहिजे. ज्या अर्थी आठ दिवसापूर्वी मराठा समाजाला जे आरक्षण दिलं, ते आरक्षण दिल्यानंतर खराच बंजारा समाज जागा झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की त्या बंजारा बंजारा समाजाला जेव्हा मराठा समाजाला जेव्हा मराठा आरक्षण दिलं ते हैदराबाद गॅजेटच्या आधारे, त्या गॅजेटमध्ये बंजारा समाजाची ही एस टी प्रवर्गात नोंद आहे. आणि जर तो गॅजेट जर महाराष्ट्र शासनाने लागू केला एका समाजासाठी, तर असं तर होत नाही ना की एका समाजाला एक नाही आणि एका समाजाला एक नाही. त्या गॅजेटमध्ये बंजारा समाज हा एस टी आरक्षण मध्ये असल्यामुळे आम्हाला सुद्धा एस टी आरक्षण कॅटेगरीत सामावून घेण्यासाठी सरकारनं मराठा समाजासोबत बंजारा समाजासाठी सुद्धा जी आर काढायला पाहिजे. त्यासाठी आम्ही वेळोवेळी निवेदन दिले, त्यानंतर सुद्धा सरकार त्याची दखल देत नाही. पण एक चांगली बाब अशी आहे की महाराष्ट्रातल्या जवळपास चाळीस ते पन्नास आमदारांनी या बंजारा समाजाला एस टी कॅटेगरीत सामावून घेण्यासाठी पाठिंबा दर्शवलेला आहे, सहमती दर्शवलेली आहे. मला एक कळत नाहीये, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना अजून सुद्धा जाग काय येत नाही की एवढे आंदोलन होत आहेत, एवढे रस्ता रोको होत आहेत, तरी सुद्धा अजून जाग काय येत नाही.
हे या रस्ता रोकोची दखल सरकारनं वेळीच घेऊन बंजारा समाजाविषयी सकारात्मक भूमिका लवकरात लवकर जाहीर करावी, अन्यथा सकल बंजारा समाजातर्फे सतरा सप्टेंबर झेंडावंदनाच्या दिवशी, मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी मी रवींद्र पवार हे झेंडावंदनाच्या ठिकाणी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही आणि माझ्या जीवाला बरं वाईट झाल्यास त्याला संपूर्ण जबाबदार हे महाराष्ट्र शासन राहील.
नाही. गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून हा लढा सुरू आहे. नुकताच आता तो आधार भेटला तो मराठा समाजाचा, जेणेकरून जो हैदराबाद गॅजेट आहे त्यानुसार ज्या नोंदी सापडल्यात त्यासाठी मराठा समाजाचा आभार. आणि आज आंदोलन जे आज रस्त्यावरती संपूर्ण बंजारा समाज हा उतरलेला आहे, याचं कारण एवढंच आहे की आज राज्य सरकारने याची दखल घ्यावी आणि हे जे आमचा प्रस्ताव आहे तो केंद्र सरकारकडे व्यवस्थितपणे मांडावा. त्यावर केंद्र सरकार जी काही प्रतिक्रिया देईल त्याला आम्ही जसं बघायचं, जसं हँडल करायचं त्यानुसार आम्ही हँडल करू. आज फक्त एका एका जिल्ह्यात रास्ता रोको आंदोलन होतं आणि मी सरकारला इशारा करतो लवकरात लवकर याची अंमलबजावणी झाली तर ठीक, नाही तर सतरा सप्टेंबर रोजी जे ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे त्यानंतर अठरा किंवा एकोणीस सप्टेंबरला मी सरकारला इशारा करतो. आज जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज रास्ता रोको आंदोलन होत आहे. पुढच्या अठरा किंवा एकोणीस तारखेला प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात रास्ता रोको आंदोलन आहे. गेल्या कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि प्रत्येक जिल्ह्यात तुम्हाला किती हँडल करता येईल तुम्ही करा. आम्ही एक आंदोलन नाही, असे शंभर आंदोलन करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि सक्षम राहणार.
भाऊ, आज आपल्या समाजाची अ, लोकप्रतिनिधीची काय भूमिका आहे याच्यामध्ये आंदोलनामध्ये? तो दिसत नाही आंदोलनामध्ये.
लोक आज जे दिसत नाही याचं कारण असं आहे की सध्या तर ती कॉन्ट्रोवर्सल व्हायचं कारण म्हणजे सॉरी का आज लोक लोक आज सर्व समाज ज्यांच्या त्यांच्या कामामध्ये गुंतलेला आहे. आज या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून, या रास्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून हे सरकारला दिसेलच की समाजात किती एकजूट आहे किंवा किती नाहीये. गेल्या आता जे सतरा तारखेनंतर जो सरकारला त्रास होईल त्या माध्यमातून सरकारला कळून जाईल की बंजारा समाज हा किती आहे आणि किती असणार आणि काय करू शकणार हे देखील त्यांना कळून जाईल. माझं नाव विशाल विलास राठोड.
बंजारा समाज आणि आपण शे ते हमारे लोग युवा नेतृत्व शहर
आज छत्रपती संभाजीनगर कॅम्प येथे रस्ता रोको आंदोलन आता थोड्या वेळ पार पडलेला आहे.
ही कार्यक्रम फक्त शेर विनंती की आपण आपले घर सन्मान की आपल्याला
महाराष्ट्रामध्ये पूर्ण बंजारा समाज आज सगळं तळमळीने रोडवर उभे आहे, उपोषण करत आहात.
नाही विनंतीचा
आज महाराष्ट्राला ज्या मराठा समाजाला ज्या धर्तीवर हैदराबाद गॅजेटनुसार त्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे, तसंच आरक्षण आमच्या बंजारा समाजाला देण्यात यावे.
पंधरा आंदोलन करेल आहे. आपल्या समाजाने लोकसंख्या
कारण ज्या हैदराबाद गॅजेटचा उल्लेख यांनी केलेला आहे त्या हैदराबादच्या
तेलंगणा असो, त्याच्यानंतर आमचे कर्नाटक असो, त्याच्यानंतर आमचे आंध्र प्रदेश असो, या ठिकाणी ऑलरेडी आम्ही एस टी मध्ये आहोत. आमचं एवढीच मागणी आहे, तर तुम्ही लोकांच्या नोंदीनुसार जर आरक्षण देत असाल, तर हैदराबाद गॅझेटनुसार नोंदणीनुसार तुम्ही आरक्षण देता, तर महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी आम्ही एस टी मध्ये असून आम्हाला आरक्षण का देत नाही? महाराष्ट्र शासनाला माझा कळकळीची विनंती आहे. मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला फडणवीस साहेबाला विनंती करतो, साहेब तुम्ही अभ्यासू आहात, तुम्ही गरीबाला न्याय द्यायला पाहिजे. आज बंजारा समाजाचा आज जर बघितलं, गोरगरीब आज ऊसतोड कामगार आहे, आज दगड फोडण्याचं काम करतो. आज जर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात हार्ड काम करत असेल तर हा बंजारा समाज आहे. आणि त्या बंजारा समाजाला कुठं राहायला घर नाहीये, कुठं नाहीये, अशा समाजाला न्याय द्यावं. आणि आम्ही जे मागणी करतो ही रास्त मागणी आहे, आम्ही चुकीची मागणी नाही आहे आणि आम्हाला आरक्षण मिळावं ही आमची विनंती आहे. सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायचा, संत सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज की.
सतरा तारखेला मुख्यमंत्री साहेब इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये येत आहे, राजधानीच्या ठिकाणी झेंडावंदनासाठी. त्या ठिकाणी तुम्ही काय त्यांना भेटणार का?
मुख्यमंत्री साहेब आमच्या हरित क्रांतीचे प्रणेते यांच्या पुतळ्याचं अनावरण आहे, यासाठी इथं छत्रपती संभाजी येत आहे. आम्ही त्यांना निवेदन देणार आणि सांगणार, साहेब आमच्यावर जे अन्याय होते आम्हाला न्याय द्या आणि आमच्या बंजारा समाजाला आज तुमच्याकडे ह्या नजरेने बघतो की आम्हाला न्याय मिळेल. तुम्ही जर एका दुसऱ्या समाजाला ज्याची लोकसंख्या महाराष्ट्रात जास्त असेल त्याला जर तुम्ही न्याय देत असाल, एक गरीब लोकांना न्याय का देत नाही? आज आम्ही ऑलरेडी एस टी मध्ये आहोत, तर आम्हाला एस टी मध्ये आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, हीच आमची मागणी आहे आणि त्यांचे निवेदन देऊन आम्ही त्यांना मागणी पूर्ण करणार.
पुढची भूमिका काय असेल तुमची आज रास्ता रोको?
पुढची भूमिका आज जर बघितलं, जिंतूर तालुक्यामध्ये आमचा विनोद आडे नावाचा एक व्यक्ती नऊ दिवस आमरण उपोषण केलं, त्याची प्रकृती खालवली गेली आहे, ते ऍडमिट आहे. दुसरा एक आमचा दुसरा एक आमचा योद्धा जो कन्नड तालुक्यामध्ये एका अशा अपंग असून सुद्धा तो पाच दिवसापासून आमरण उपोषण करतो. कालच मी जाऊन त्यांना भेट दिलेली आहे. त्या ठिकाणी तहसीलदार साहेब सुद्धा होते, पी आय साहेब सुद्धा होते. त्याची परिस्थिती एवढी खराब असून त्याचे मेडिकल रिपोर्ट त्याचे डेंजर अशी डेंजर झोनमध्ये आहेत, तरी तो उपोषण सोडायला तयार नाही. तो म्हणतो, साहेब मला एकट्याला न्याय न्याय नाही पाहिजे, माझ्या समाजाला न्याय पाहिजे आणि माझ्या समाजाला न्याय दिला तर तुम्हाला आम्ही तो आमच्यासाठी तुम्ही देव आहात, असं त्यांनी काल एक वाक्य त्या तहसीलदार साहेबांनी बोलले. आणि आज पूर्ण समाज, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण रोडवर समाज आहे माझा, आज उपोषण करते, कोणी रोडवर आंदोलन करते, कोणी रात्रभर जागून आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि न्याय देण्यासारखं असं याच्यामध्ये न्याय देण्यासारखंच आहे म्हणूनच न्याय मागतो. ऑलरेडी आम्ही बाहेर राज्यामध्ये एस टी मध्ये आहे, कुठे एस सी मध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये व्हीजीटी ए मध्ये आहे, आम्हाला एस सी मध्ये आरक्षण मिळावं हीच आमची विनंती आहे. आणि मायबाप सरकारला सांगू इच्छितो की आम्हाला न्याय लवकरात लवकर देण्यात यावे.